आज खूप दिवसातून मला ही राजा राणी मच्छी भेटली. तर दोन भेटली मला 100 रुपयाच्या दोन मच्छी. आता उन्हाळा चालू झाला आहे तर महाग आहे. आणि ही वाम भेटली काळ्या पाटीची, ती घेतली मी, कोळंबी घेतली. तर चला मी आता झटपट बनवते राजा राणी फ्राय, कोळंबीचा सुक्का आणि वांबीचं कालवण आणि थोडंसं फ्राय करणार आहे. मच्छी मी साफ स्वच्छ करून घेतलेली आहे, कोळंबी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता आपण आधी सगळ्यात कोळंबी मॅरिनेट करूया. ही पेस्ट घातली आहे मी आलं लसूण मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, मीठ घालते, हळद. मच्छीलाही आपण आलं लसूण पेस्ट आहे ती घालूया आपण वांबीला. आता आपण हळद घालूया, थोडीशी धना पावडर, मीठ घालूया चवीनुसार. हे लाल तिखट आमचं घाटावरचं घाटी मसाला, थोडंसं काश्मीरी पावडर. ते मी छान मॅरिनेट करायला ठेवते. तर मच्छी मॅरिनेट करायला ठेवलेली आहे मी. आता हे वांब आहे तर हे मध्ये हड्डी असते त्याला, तर मी हे 4 तुकड्याचा मी रस्सा बनवणार आहे, म्हणजे वांबीचं कालवण बनवणार आहे आणि मच्छी फ्राय करणार आहे. सगळ्यात आधी आपण कोळंबी सुकी करून घेऊया. कढीपत्ता टाकले, कांदा टाकले 2. तर सुनबाई वाटण काढते तोपर्यंत आपण सुकी कोळंबी करून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट आपण कोळंबीला सुद्धा लावून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट, कांदा परतून झाले, आता आपण कोळंबी टाकूया. कोळंबी चांगली परतून घेऊया. तर कोळंबीला मी वाटण कुठलं घालणार नाही, तर मी याच्यात टोमॅटो कापलेला आहे मोठा, तोही आपण परतून घेऊया. आता एक बटाटा मी घेतलेला आहे, तोही घालते याच्यावर, त्यालाही मी परतून घेते चांगला. तर अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर चवीनुसार, आपल्याला जसं तिखट लागेल तसं तिखट मसाला, मीठ चवीनुसार. ते आपण चांगलं परतून घेऊया. मसाला आपला परतून झालेला आहे. आता एकदम मंद गॅसवर आपण हे झाकून चांगलं 5 ते 10 मिनटं शिजू देणार आहे. आणि हे शिजतंय तोपर्यंत मी बनवते वांबीचं कालवण. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, कढीपत्ता टाकते आणि एक मिडियम कांदा घेतलेला आहे बारीक चिरून परतून घेते त्याला. कांदा परतून झाले, आता मी त्याच्यावर टाकते वांबीचे तुकडे. आता वांबीचे तुकडे ना काटे सोडत नाहीत म्हणून त्याला तेलावर परतून घ्यायचं. तर बाकीचे आपण दुसऱ्या मच्छी असतात मांदेली किंवा ओला बोंबील, तर तो लगेच गाळ होतो. तसं हे काय मच्छी गाळ होत नाही आणि काटेही सोडत नाही, म्हणून त्याला आधी तेलावर परतून घ्यायचं. वांब आपल्या तर चांगली परतून झालेली आहे. तर आपण याच्यावर घालूया वाटण. तर वाटण आपण नेहमी जेच वाटतो तेच, खोबरं, कांदा, लसूण, आलं लसूण वगैरे, टोमॅटो हे सगळं भाजून घेतलेलं आहे. तेही परतून घेऊया आपण. आता आपण याच्यावर टाकूया थोडीशी धना पावडर, थोडासा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट, थोडीशी काश्मीरी पावडर. आता इकडे मसाला परतेपर्यंत आपली सुकी कोळंबी झालेली आहे. आता आपण टाकूया त्याच्यावर कोथिंबीर. तर मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. आता मी याच्यावर 1 ग्लास पाणी ओतते. आता वांबीला आपण आधीच मीठ लावून ठेवलेलं आहे, म्हणून चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं अंदाजाने. ते चांगलं 5 मिनटं उकळू द्यायचं की आपलं वांबीचं कालवण तयार. वांबीचं कालवण आपलं तयार आहे. आता इकडे सुनबाई भाकरी करते. आता मी दुसऱ्या तव्यावर मच्छी तळून घेते. तर तुमची भाकरी फुगते का? माझ्या सुनबाईची प्रत्येक भाकरी आणि प्रत्येक चपाती अशी टमकीसारखी फुगते. तवा आपला तापलेला आहे. आता मी याच्यावर तांदळाची पिठे टाकते. त्याच्यात थोडंसं लाल तिखट, मीठ आणि आहे हळद.
सगळ्यात आधी मी वांब तळायला घेते. तर वांब आपली तळून झालेली. आता आपण राजा राणी तळूया. मच्छी आपली फ्राय करून झालेली आहे. आता मी जेवायला ताट करते. मच्छी थाळीची रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.